घरात गणपती बाप्पाची स्थापना करताना ह्या दहा गोष्टींची काळजी घ्या. गणपती बाप्पाची स्थापनाचा शुभ मुहूर्त. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचे आगमन होणार आहेत. पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी हे जाणून घेऊयात. गणेश चतुर्थीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. सात सप्टेंबरला गणेश चतुर्थीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जाणार आहे. गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी साजरी केली जाणार आहे. त्यानुसार घराघरात लाडक्या बाप्पाची स्थापना होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचे महत्त्व पौराणिक मान्यतेमध्ये सर्वात खास मानण्यात आले आहेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी या संदर्भात काही खास गोष्टी. गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस शुभ मुहूर्त पंचांगानुसार गणेश चतुर्थी शनिवार सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि रविवारी आठ सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस वाजता समाप्त होईल. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा तीन ते दुपारी एक चौतीस पर्यंत, म्हणजेच तुम्ही सात सप्टेंबरला दोन तास एकतीस मिनिटांच्या शुभ मुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पाची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावा, तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करा. गणपती जितके दिवस तुमच्या घरी विराजमान आहेत तितके दिवस कमीत कमी तीन वेळा गणपतीला प्रसाद चढवा. लाडका बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहेत त्या दिवसात सात्विक भोजन करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा करा. गणरायासाठी उपवास ठेवा. तसेच गणपतीला एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. गणपतीची स्थापना योग्य दिशेलाच करा. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. तसेच त्या स्थानी रोज गंगाजल शिंपडा. घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पावित्र्यता जपून राहील याची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणू शकता, पण सेंदूर लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणं शुभ मानले जाते.
तुम्ही घरात तुमच्या आवडीनुसार गणपतीची मूर्ती आणा, पण जर शाडूच्या मातीची मूर्ती असेल तर फार उत्तम. ह्यामुळे पर्यावरणाचं देखील नुकसान होणार नाही. घरात गणपती विराजमान असताना घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. नंबर दहा, घरात जेवण बनवताना मांसाहारी पदार्थ अजिबात बनवू नका. गणपती बाप्पा बसवताय तर ह्या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. गणपतीची मूर्ती उजवीकडे तोंड करून स्थापित करा आणि दररोज गंगाजलाने ते स्थान शुद्ध करा. गणेशाची पूजा करताना स्वच्छता आणि शुद्धतेची विशेष काळजी घ्या. तुमच्या घरात दोन मूर्ती असतील तर एका मूर्तीचे मुख बाहेर आणि एकाचे मुख आतून असावे. अशा गणेशाची मूर्ती ठेवू नका ज्यामध्ये त्यांची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये अशा पद्धतीने मूर्ती ठेवावी. घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. घरात नेहमी छोटी मूर्तीच ठेवावी. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यात गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नये. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे. दररोज सकाळ संध्याकाळ गणेश मूर्तीसमोर दिवा लावून पूजा करावी. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.